स्वागत आहे पुन्हा एकदा सायन्स Galaxy या युट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे बघा, M H T C E T मध्ये मात्र तीस दिवसांमध्ये कसे घेऊ शकता तुम्ही नव्वद ते पंच्याण्णव प्लस पर्सेंटाईल. बघा, त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. बघूया आता तीस दिवसांमध्ये कसं तुम्हाला नव्वद ते पंच्याण्णव प्लस पर्सेंटेज घेऊन यायचे तुमच्या येणाऱ्या M H T C E T च्या एक्झाम मध्ये. बघा, तुम्हाला जर नव्वद किंवा पंच्याण्णव प्लस जर पर्सेंटेज घेऊन यायचे तर तुम्हाला यासाठी काय करावं लागणार, खूप सारी प्रॅक्टिस करावी लागणार. आता प्रॅक्टिस कशी करायची बघा, तुम्हाला यासाठी खूप सारे प्रश्न सॉल्व्ह करायचे. मग कोणते प्रश्न सॉल्व्ह करायचे बघा, जे M H T C E T चा जो एक्झाम आहे त्या परीक्षेमध्ये जे प्रश्न सतत रिपीट होत आहे, जे प्रश्न आतापर्यंत आलेले आणि त्यामधून जे रिपीट होत आहेत तुम्हाला तेच प्रश्न काय करायचे आता सॉल्व्ह करायचे. म्हणजे येणाऱ्या आगामी एक्झाम मध्ये तुम्हाला ते प्रश्न भेटू शकतात आणि तुम्ही त्यावरून काय करू शकता, चांगला स्कोअर करू शकता. आणि जो बघा या सीईटीच्या एक्झाम मध्ये कसं असतं माहिती का, तुम्हाला चॅप्टर मधून पण कळून जाईल हा क्वेश्चन कोणत्या टॉपिक मधून येतोय आणि कोणता टॉपिक इम्पॉर्टंट आहे आणि कशाचा आपण काय करायला पाहिजे, रिव्हिजन करायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर होऊन जाईल. मग तुम्हाला हे टेस्ट कुठे द्यायचे आहे बघा, हे प्रश्न कुठून सॉल्व्ह करायचे, तर तुम्हाला हे जे प्रश्न आहे बघा सायन्स गॅलेक्सीच्या ऍप मधून सॉल्व्ह करायचंय. मग तुमच्या मनात असा प्रश्न आलाय, सायन्स गॅलेक्सीचा ऍप डाउनलोड कुठून करायचंय बघा, तर सायन्स गॅलेक्सीचा ऍप तुम्हाला प्ले स्टोर वरती जाऊन सायन्स गॅलेक्सी सर्च करायचंय किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन सायन्स गॅलेक्सीचा ऍप डाउनलोड करायचंय आणि त्यामधून काय द्यायचंय तुम्हाला हे प्रश्न सॉल्व्ह करायचे. त्या अगोदर बघा हे प्रश्नांचं काय स्वरूप असणार आहे, की कशा कसे प्रश्न सॉल्व्ह करायचे तुम्हाला सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय बघा, आणि कसं तुम्हाला रिव्हिजन करायचं हे पण मी तुम्हाला सांगतोय बघा. यासाठी आपण एक प्रॉपर शेड्यूल डिझाईन केलेलं आहे बघा. बघा M H T C E T मध्ये तुम्हाला काय भेटणार आहे, दोन हजार पंचवीस साठी पन्नास प्लस टेस्ट भेटणार आहे, ज्या टेस्ट तुमच्या असणार आहे दहा मार्च पासून तर आठ एप्रिल पर्यंत. म्हणजे यामध्ये तुमचं पूर्ण सिलेबस वाईज असणार आहे, म्हणजे त्यानंतर तुमचं फुल लेंथ असणार आहे बघा. बघा ह्या जे टेस्ट आहे बघा तुमच्या हे दहा मार्च पासून असणार आहे बघा. दहा मार्चला तुमचं काय असणार आहे, kinematics and laws of motion, sectional कसेच असणार आहे, फिजिक्सचा असणार आहे. परत दहा मार्चला काय असणार तुमची ऍपमध्ये some basic concept of chemistry, sectional chemistry. म्हणजे तुम्हाला दहा तारखेला काय करायचंय, सकाळपासून कायनामॅटिक्स आणि लॉज ऑफ मोशन वरती काय करायचंय, अभ्यास करायचा आहे आणि सम बेसिक कन्सेप्ट केमिस्ट्रीचा, आणि संध्याकाळी टेस्ट द्यायची. टेस्ट मधून कळेल जे M H T C E T मध्ये जे आलेले प्रश्न आहे आणि जे प्रश्न सतत रिपीट होत आहे तेच प्रश्न या टेस्टमध्ये असणारे, तुम्हाला तुमच्या आगामी एक्झाम मध्ये हे प्रश्न भेटू शकतात बघा. त्यानंतर तुमचं असणार आहे अकरा मार्चला वर्क एनर्जी पॉवर, त्याच्यानंतर trigonometry algebra, sectional physics, sectional math. म्हणजे यामध्ये तुमचं फिजिक्स पण आहे, केमिस्ट्री पण आहे, मॅथ पण आहे, बायोलॉजी पण आहे. म्हणजे तुमचं जर पीसीएमबी ग्रुप आहे तर तुम्ही अर्थात तुम्हाला जर इंजिनिअरिंग आणि फार्मसीसाठी जर प्रिपरेशन करायचंय तर मग तुम्हाला काय हे तुमचं कॉमन जनरल ग्रुपसाठी काय टेस्ट डिझाईन केलेली बघा. त्यानंतर बघा आता हे तुमच्या चॅप्टर वाईज झाले बघा आता, आणि त्यानंतर तुम्ही जर हे पाय तुमचं पूर्ण चॅप्टर वाईज शेड्यूल आहे बघा. आणि त्यानंतर जर तुम्ही खाली गेले तर पंचवीस मार्च पासून काय होते तुमची फुल बायोलॉजी टेस्ट, पंचवीस मार्चला आणखीन फुल फिजिक्स टेस्ट, सव्वीस मार्चला आणखीन फुल केमिस्ट्री टेस्ट, आणि त्याच्यानंतर सव्वीस ला आणखीन मॅथची परत टेस्ट, त्याच्यानंतर सत्तावीस पासून बघा full full length mock test, अठ्ठावीस ला full full length mock test म्हणजे काय मग तुमच्या खाली फुल लेंथ मॉक टेस्ट असणार आहे बघा. आणि ह्या ज्या टेस्ट आहे बघा किती असणार आहे फुल लेंथ मॉक टेस्ट, तुम्हाला या ठिकाणी पंधरा फुल लेंथ मॉक टेस्ट असणार आहे बघा. म्हणजे एवढं तुम्ही अभ्यास केल्यानंतर तुम्हाला पूर्ण सिलेबसवर जर तुम्ही टेस्ट देता त्यामध्ये किती मार्क्स येतात हे तुम्हाला कुठे कळणार, तर सायन्स गॅलेक्सीच्या ऍपमध्ये कळणार. बघा या टेस्टचे फीचर काय असणार आहे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय बघा. आता बघा ही जी टेस्ट आहे बघा याची जी फीचर आहे बघा chapter wise and full length test असणार आहे बघा. पन्नास प्लस मॉक टेस्ट जशा परीक्षा देतात तशाच असणार आहे बघा. वेळ कसा वाचवावा यासाठी खास टिप्स असणार आहे बघा ऍप्स मध्ये. तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही तुमचं कोर्स पेड परचेस करणार त्या ठिकाणीच काय भेटणार तुम्हाला हे सेशन भेटून जातील. त्यानंतर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायोलॉजी सर्व या टेस्टमध्ये समाविष्ट असणार आहे बघा. म्हणजे पीसीएमबी ग्रुपसाठी काय ही टेस्ट डिझाईन केलेली आहे बघा. या टेस्टची जी फीज आहे बघा ती किती असणार आहे, नव्याण्णव प्लस जीएसटी असणार आहे. आणि फक्त जे येणारे शंभर विद्यार्थी त्यांच्यासाठी काय नव्याण्णव रुपये फीस आहे बघा. नंतर फीस वाढू पण शकते. जर तुम्ही अजून पण हे टेस्ट परचेस केले नसेल तर पटकन परचेस करून घ्या, कारण ही फीस आहे नंतर वाढू शकते. त्यानंतर बघा आता तुम्हाला हे टेस्ट कसे जॉईन करायचे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय बघा. बघा सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं, सायन्स गॅलेक्सीचं ऍप डाउनलोड करायचंय. ऍपला डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काय करायचंय, जर लॉग रजिस्ट्रेशन केले तर नंतर तुम्हाला लॉग इन करायचंय. त्यानंतर बघा आता तुम्ही लॉग इन केलं मग तुम्हाला तुमच्या समोर एक पेज येईल असा, तुम्हाला यामधून काय करायची कॅटेगरी सिलेक्ट करायची. मग कॅटेगरी कोणती सिलेक्ट करायची, MHT CET ची कॅटेगरी सिलेक्ट करायची. त्यानंतर बघा समोर एक असा पेज येईल बघा, त्यामध्ये इथे तुमचं नाव असेल बघा, जसं की या ठिकाणी माझं नाव दिले. मग तुम्हाला यामधून इथे पेड कोर्सेस वरती जायचंय, इथून पेड कोर्सेस सिलेक्ट केलं मग तुमच्या समोर एक असा नवीन पेज येईल. मग याच्यावरती क्लिक केलं किंवा इथे जरी क्लिक केलं तर डायरेक्ट तुम्ही या पेजवरती येऊ शकता. मग तुम्हाला काय करायचंय, इथे जाऊन त्याला बाय नाव करायचंय आणि तुमच्या टेस्टला सुरुवात करायची आणि तुमच्या येणारी आगामी एक्झाम मध्ये चांगल्यातले चांगले पर्सेंटेज घेऊन घेऊन यायचे. जर तुम्ही हे जर शेड्यूल असं जर फॉलो करताय आणि हे जर पूर्ण टेस्ट अटेम्प्ट करताय तर यामध्ये जे क्वेश्चन सतत अटेम्प्ट रिपीट झालेले तेच क्वेश्चन असणार आहे बघा. आणि तुम्ही काय करू शकता, नव्वद ते पंच्याण्णव प्लस काय आणू शकता ह्या टेस्टच्या बेसिसवरून तुमच्या येणाऱ्या आगामी एक्झाम मध्ये पर्सेंटेज घेऊन येऊ शकता. भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.